लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सावकारी करत खंडणी वसूल करणाऱ्या संशयित वैभव देवरे या शुक्रवारी म्हणजेच काल दहा मे रोजी चौथ्या गुन्ह्यात अटक झाली आहे. त्याला न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. देवरे विरुद्ध विविध सहा गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्या गळ्याभोवती चौकशीचा फास आता घट्ट आवळला गेला. फसवणूक आणि विनयभंगाच्या गुन्ह्यात त्यास यापूर्वी अटक झालेली आहे. त्यानं अटकपूर्व जामिनासाठी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात अर्ज केला होता, मात्र त्याचा अर्ज फेटाळून लावला होता. त्यामुळे सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज करण्यात आला. देवरे यास मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आलेलं होतं. चौथ्या गुन्ह्यात मध्यवर्ती कारागृहातून ताब्यात घेऊन त्यास अटक करून न्यायालयात हजर केला असता न्यायाधीशांनी तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. फसवणुकीचे पाच तर विनयभंगाचा एक असे सहा गुन्हे दाखल झालेले आहेत. या गुन्ह्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नविता घुगे, दीपक वाघ आदी तपास करत आहे. दरम्यान मध्यवर्ती कारागृहात जाऊन देवरे याला ताब्यात घेऊन अटक झालेली आहे. न्यायालयात हजर केला असता न्यायाधीशांनी त्याला तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. फिर्यादी प्रदीप यादवराव बुवा यांचा भिक्षुकीचा व्यवसाय आहे. त्यांनी देवरेकडून दोन हजार एकोणीस वीस मध्ये व्याजाने पैसे घेतले होते. त्यापोटी चोवीस लाख रुपये देऊन सदर राहते घर जबरदस्तीने नावावर करून घेतले म्हणून संशयित आरोपी वैभव यादवराव देवरे आणि निखिल पवार यांच्याविरुद्ध अवैधरित्या सावकारकी केल्याप्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात चौथा गुन्हा दाखल झालेला होता. तुषार ढेपले, nashik news, Nashik.